दररोज लाखो प्रवाशांना घेऊन धावणारी मुंबईकरांची लाईफलाईन लोकलमधील दिवसेंदिवस वाढणारी गर्दी जीवघेणी ठरते. गेल्या काही दिवसांपासून मुंबई लोकलमध्ये अपघाताच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. त्यामुळे लोकल प्रवास आणि लोकलमधील गर्दी आता चिंतेचा विषय बनलाय. 2024 या वर्षात म्हणजेच जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांच्या कालावधीत एकूण 565 प्रवाशांचा मृत्यू झालाय. यात गर्दीमुळे धावत्या लोकलमधून पडल्यानं 139 प्रवाशांनी आपला जीव गमावलाय, तर रूळ ओलांडताना 286 जण मृत्युमुखी पडले. आता ही आकडेवारी एकदा सविस्तर पाहूयात. रूळ ओलांडताना मध्य रेल्वेवरती 166 जणांना तर पश्चिम रेल्वेवरती 120 जणांना मृत्यू झाला. लोकलमधून पडून मध्य रेल्वेवर 92 आणि पश्चिम रेल्वेवर 47 जणांनी आपला जीव गमावलाय. खांबावर धडकल्यानं मध्य रेल्वेवर 2 जणांचा मृत्यू झाला आणि विजेचा धक्का लागून पश्चिम रेल्वेवर 1 आणि मध्य रेल्वेवरही एकाने आपला जीव गमावला. नैसर्गिक कारणास्तव म्हणजे प्रवासादरम्यान हार्ट अटॅक किंवा इतर वैद्यकीय कारणामुळे मध्य रेल्वेवरती 56 आणि पश्चिम रेल्वेवरती 48 जणांचा मृत्यू झालाय. टोकाचं पाऊल उचलून मध्य रेल्वेवर 13 जणांनी तर पश्चिम रेल्वेवर 6 जणांनी आपलं आयुष्य संपवलं. शेवटी इतर कारणांनी मध्य रेल्वेवर 4 आणि पश्चिम रेल्वेवर 9 जणांचा मृत्यू झाला. गेल्या आठवड्याभरात एकट्या मध्य रेल्वेवर 3 जणांचा धावत्या लोकलमधून पडून मृत्यू झाला. लोकल चुकली, कामावर पोहोचायला उशीर होईल, हाफ डे लागेल याची भीती कामगार वर्गाला असते. त्यामुळे कितीही गर्दी असली तरी जीवाची पर्वा न करता चाकरमानी प्रवास करतात. त्यात लोकलच्या अनियमित वेळा, तांत्रिक बिघाड याची आणखीन भर. 3 महिन्यातील 565 मृत्यूंचा हा नुसता आकडा नाहीये, तर 565 कुटुंबांनी आपल्या कुटुंबातील एक सदस्य गमावलाय. मग तो कुणाचा भाऊ असेल, कुणाचा मुलगा, कुणाची मुलगी, पत्नी किंवा मग पती. आता रेल्वे प्रशासनाकडून उपाययोजना केल्या जातील तेव्हा जातील, पण ऑफिसचा लेटमार्क चुकवण्यासाठी आपण आपलं आयुष्यच पणाला लावत नाहीये ना, याचं भान राखून सुरक्षित प्रवास करणं इतकंच आपल्या हातात आहे.